आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे जीबीएस संदर्भात. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यामध्ये जीबीएसचा पहिला मृत्यू झालेला आहे. चंदगड तालुक्यामधील साठ वर्षीय महिलेचा सीपीआरमध्ये जीबीएसने मृत्यू झालाय. गेल्या काही दिवसांपासून चंदगडच्या महिलेवरती सीपीआरमध्ये उपचार सुरू होते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, पहिला जीबीएसचा मृत्यू चंदगडमध्ये झालेला आहे. कशा प्रकारे आता आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे?
जान्हवी, गेल्या कित्येक दिवसापासून जीबीएसचे रुग्ण हे सापडत आहेत, परंतु कोल्हापूर छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये जीबीएसचे रुग्ण बरे होण्याचं प्रमाणही जास्त होतं, परंतु चंदगडच्या ह्या महिलेचा मृत्यू झाल्याने आज पुन्हा एकदा आरोग्य विभागावर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
जी
कारण जीबीएसचे आतापर्यंत रुग्ण पूर्ण बरे होऊन गेले, हीच महिला कशी काय म्हणजे तिचा देहवास झाला असं चर्चा आहे.
जी हम्म
अधिष्ठातांशी आज बैठक आहे आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे जीबीएसचा मृत्यू, त्यामुळे आरोग्य विभाग काय काम करते याकडे पाहणं लक्ष आहे.
हम्म
जान्हवी.
अगदीच धन्यवाद अमर दिलेल्या माहितीसाठी.